लेखक संघपाल वाठोरे यांचा अन देव निरुत्तर झाला या कविता संग्रहाचं प्रकाशन ज्येष्ठ कवी अरुण म्हात्रे यांच्या शुभहस्ते पार पडलं. या प्रकाशन सोहळ्याचं आयोजन नेरळ बोपेले येथील हुतात्मा हिराजी पाटील सामाजिक सभागृह येथे करण्यात आलं होतं. प्राध्यापक दामोदर मोरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून सावळाराम जाधव, लेखक गिरीश कंटे, शिवाजी शिंदे, मल्हार पवार आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय शिंदे यांनी केलं. प्रकाशन सोहळ्यासाठी साहित्यप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिक्षक लेखक संघपाल वाठोरे यांचा हा पहिलाच कविता संग्रह असून पीपल्स पब्लिकेशनच्या माध्यमातून हा प्रकाशित करण्यात आलाय. या कविता संग्रहाची मांडणी ग्राफिक्स फॅक्टरीचे दरवेश पालकर यांनी केली आहे. अंधश्रद्धा, स्त्री पुरुष समानता, हरवत चाललेली नैतिकता अशा सामाजिक भान असणाऱ्या कवितांचा संग्रह म्हणजे अन देव निरुत्तर झाला हा कविता संग्रह आहे.
लिंबू रेल्वेच्या खाली गाडीच्या पुढे, रेल्वेच्या खाली गाडीच्या पुढे, विमानीकडे लटकवा लिंबू, तोडावा लिंबू, अडावा लिंबू, तोडावा लिंबू, असावा लिंबू स्त्रियांच्या पदरी, असावा लिंबू स्त्रियांच्या पदरी, कोणी बलात्कारी येईल ना, तोडावा लिंबू. हा योग करा वियोग लागला रोग प्रीतीचा ज्याला, लागते मला रे त्याला, हे असे ही कविता ही त्यांनी कर्जतमध्ये लिहिलेली आहे. त्याच्यामुळे कर्जत सुद्धा मला अशा अर्थानं खूप महत्वाचं असं गाव वाटतं कवितेच्या वाटेवरचं. नेरळचं तर असं आहे की सुर्वे यायचे इकडे आणि मला माहिती आहे की अनेक कवी लेखक इकडे ह्या माथेरानच्या निमित्ताने इथं आलेले आहेत. म्हणजे मी स्वतः माथेरानची फार अगोदर ओळख नसताना माथेरानला अनेक वेळा आलेलो आहे. आणि नंतर मग माथेरानवर एक कविता पण त्या काळात लिहिलेली होती, आज माथ्यावरी रान असं माथेरान, असं एक फार त्यावेळी लहान होतो त्यावेळी कॉलेजमधल्या दिवसात एक कविता लिहिली होती. आणि त्याच्यानंतर मग एकदम अनेक वेळा जाऊन जाऊन मग ती माथेरानचं जे आमचं टायटल सॉन्ग आहे ते सुद्धा मी लिहिलेलं आहे. त्याच्यामुळं माथेरानबरोबर एक वेगळा अनुबंध आहे जो संतोष पवारमुळे आमचा खूप होता.
Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.